नमस्कार. आज आपण एका प्रेरणादायी कलाकाराच्या उल्लेखनीय प्रवास साजरा करण्याचा प्रयत्न करत आहोत, ज्यांनी मराठी, हिंदी चित्रपटसृष्टीवर अमीट छाप सोडली आहे. अशा एकमेव अश्विनी भावे यांचं. एक नम्र मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेल्या अश्विनीजींनी सिनेमाच्या दुनियेत सुपरस्टार बनण्यासाठीचे सर्व अडथळे पार केले. रंगभूमीच्या दोलायमान जगात त्यांचा प्रवास अगदी लहान वयात सुरू झाला. अवघ्या पंधराव्या वर्षी आदरणीय मधुकर तोरडमल दिग्दर्शित गगनभेदी या प्रतिष्ठित मराठी नाटकात त्यांनी भूमिका साकारली. त्या कोवळ्या वयात ही अश्विनीजींनी अभिनयाची दुनिया उजळून टाकण्याची एक ठिणगी दाखवली. रंगमंचावरून त्या रुपेरी सिनेमा पडद्यावर गेल्या. तिथे त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत काही अविस्मरणीय अभिनय केले. हळद रुसली कुंकू हसलं, कळत न कळत, अशीही बन बनवाबनवी या मराठीमधील सुपरहिट फिल्ममधील अश्विनी यांची भूमिका कोण बरं विसरेल. त्यांचा अभिनय पराक्रम फक्त मराठी इंडस्ट्रीपुरता मर्यादित नव्हता. त्यांनी बंधन, हिना, सैनिक सारख्या ब्लॉकबस्टर चित्रपटासह हिंदी चित्रपटसृष्टीतही महत्त्वपूर्ण प्रभाव पाडला. अश्विनी भावे यांचा यांच्या प्रचंड यशानंतर अश्विनीजींनी जवळजवळ पंधरा वर्ष प्रसिद्धीच्या झोतापासून लांब राहण्याचा निर्णय घेतला आणि आपल्या प्रिय कुटुंबासाठी, संसारासाठी त्यांनी प्राधान्य दिलं. जीवनात अनुभव घेत जगण्याची कला त्यांनी जोपासली. पहिलं द्यावं मग मागावं मग मिळतं हा जीवनाचा मंत्र अश्विनी भावेंनी जोपासला. त्यांनी वेळ आणि शक्ती यांचा प्रियजनांसाठी समर्पित करून यू एस एला स्थानिक झाल्या. या या वर्षात चित्रपटसृष्टीच्या संपर्कात नव्हत्या, परंतु कलेबद्दलची त्यांची आवड त्यांनी कधीच कमी होऊ दिली नाही. यू एस एला त्यांनी चित्रपटसृष्टीचा अभ्यास चालू ठेवला, त्याची डिग्रीसुद्धा घेतली. त्यांना नवनवीन तंत्रज्ञानाची आवड दाखवली, कारण वेबसिरीजच्या आत्ताच्या जमान्यात त्यांनी आत्ताच दोन वेबसिरीज करून वेबसिरीजमध्ये त्यांनी पदार्पण करून दाखवलं. सध्या चर्चेत असणारा असलेला घरतगणपती हा फिल्ममधून त्या पदार्पण परत करत आहेत. त्यांना विश्वास आहे की आपल्याला प्रेक्षक अजूनही तेवढंच प्रेम करेल. अश्विनीजींचे जीवन आपल्याला मौल्यवान धडा शिकवतं की आपण कुठूनही आलो असेल किंवा आपल्याला कोणतेही आव्हाने आली असतील तरी कठोर परिश्रम, उत्कट इच्छा आणि पाठपुरवठा केला तर काहीही साध्य करण्याची त्यांची ताकद आपल्यात आहे. माफक पार्श्वभूमीतूनही कोणीही उच्च शिखरावर जाऊ शकतं हे अश्विनीजींनी सिद्ध करून दाखवलं आहे. त्यांचा प्रवास मला सुंदर कविता सुचवतो. कर्तव्य पाळत सभ्यतेची, भविष्याची चाल धरली, सोबत घेऊन सर्वांना कुटुंबाशी एकनिष्ठ राहिली. चंदेरी दुनियेत राहूनही झगमगाटाला बळी नाही पडली. नाटकानंतर पानपट्टी नाही, फिल्मनंतर पार्टीत नाही रेंगाळली. अशी ही अश्विनी भावेंची सदैव हसतमुख आणि ऐश्वर्यात राहिली. स्वतःचा मार्ग स्वतः शोधला आणि स्वतःचा प्रकाश स्वतःच झाली. गो ग्रीनचा नारा सुनावत राहिली, निसर्गाशी सलगी करत राहिली. अशी ही अश्विनी भावेंची सदैव हसतमुख आणि ऐश्वर्यात राहिली. अश्विनी अश्विनीजींचे जीवन याच भावनेचे उदाहरण देते. त्यांनी स्वतःचा मार्ग स्वतः शोधला, स्वतःचा मार्ग उजळवला आणि आज त्या आपल्या सर्वांसाठी प्रेरणास्थान म्हणून चमकत आहेत. श्री किशोर बोपर्डीकर यांच्याशी विवाहित होऊन समीर मुलगा आणि सांची मुलगी यांच्यासाठी अभिनास अभिमानास्पद त्या आई आहेत. अश्विनीजींनी आपल्याला दाखवलं की आपण वैयक्तिक जबाबदारीसह स्वतःची स्वप्न पूर्ण केली जाऊ शकतात. प्रिय मित्रांनो, आपण स्वतःच्या प्रवासात पुढे जात असताना अश्विनीजींनी ताईंच्या कथेतून प्रेरणा घेऊया आणि मोठी स्वप्ने बघूया, कठोर परिश्रम घेऊया आणि स्वप्ने पूर्ण करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.